कसबे डिग्रज येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीनं भव्य दिंडी व रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षीही शाळेच्या वतीनं दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या दिंडी सोहळ्यामध्ये मुख्य आकर्षण ठरले ते वृंदावन कार्यक्रम. टाळ, मृदंग, दिंड्या, पथकाच्या व विठ्ठल नामाच्या जयघोषात हा रिंगण सोहळा संपन्न झाला. गावातील मुख्य चौकात झालेल्या रिंगण सोहळा पाहण्यासाठी अनेक ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. शाळेच्या प्रांगणात सुरुवातीला पालखीचं पूजन स्कूल कमिटीचे चेअरमन मोहन देशमुख, रामचंद्र लाड, ज्ञानदेव सलगर यांच्या हस्ते झाले. आरती होऊन हरिपाठ सादर करण्यात आला. झांज पथक, लेझिम, टाळ मृदंगाच्या आवाजानं परिसर दुमदुमला. पारंपरिक वेशभूषाबरोबर वारकरी झालेल्या विद्यार्थ्यांनी झेंडे व मुली तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या होत्या. ग्रामपंचायत व मुख्य चौकात अशा दोन ठिकाणी रिंगण सोहळा झाला. या रिंगण सोहळ्यात सजवलेली पालखी व अश्वारूढ धारकरी सहभागी झाला होता. मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोक शिंदे यांचं मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक वारकरी वेशभूषेत सहभागी झाले होते. सर्वांचे आभार पर्यवेक्षक SD Gaikwad यांनी मानले.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधिया, तेणे मुक्तीचारी साधिया, तेणे मुक्तीचारी साधिया. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असूनी संसारी गेले वेद तरी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा. द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना हरी. चहुवेदी जाण साही शास्त्र कारण.
हरिपाठ मधलं शेवटचं पद सगळ्यांनी जरा.
तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा, माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळ सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली.
जोरदार जरा टाळ्या वाजवा या मॅडमसाठी, जोरात टाळ्या वाजवायच्या बघा. प्रत्यक्ष पंढरपुरी हा आपल्या डिग्रजमध्ये अवतरलेला आहे.
संती देखिली वरुनी विठाई, वरुनी विठाई. सच्चिदानंद बाबाई हो करी कृपा.
टाळ्या, टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवायची गरज आहे.
शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा. नाचताती प्रेम कल्लोळी हो करी कृपा. उभो उभो शब्द आरोळी हो करी कृपा. तुझे पुंडलिक देवता हो करी कृपा. ज्ञान मार्ग दाविला नीता हो करी कृपा. आई दाविली मूळ पीठा हो करी कृपा. बाप रखुमा
जरा टाळ्या, टाळ्या वाजवा जरा, टाळ्या जोरात टाळ्या वाजवा जरा.
बाप देवी सुख सागरू त्याला नमस्कारू.
टाळ्या वाजवा जरा.
सर्व सुख देई, सर्व सुख देई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. करी कृपा उजाड मूळ दीपा बोध करी सोपा येऊन.
इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी हे गीत सादर करतायत. ठीक आहे, चला आता प्रत्यक्ष.
ए पडचिला, हळू हळू.
चला, जोरदार टाळ्या वाजवा या रिंगण सोहळ्यासाठी, पालखी सोहळ्यासाठी. टाळ वाजवा, टाळ वाजवा मध्ये वाजवा, टाळ, टाळ वाजवा. चला, अनेक अनेक येणाऱ्या लवकर पळा, पळा लवकर.
हळू, हळू.
चला, जोरदार टाळ्या वाजवा रिंगण सोहळ्यासाठी. पालखीला ज्या पद्धतीनं पंढरपूरला या रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं जातं, त्याच पद्धतीनं या पालखीचं रिंगण सोहळा. थांबवा पालखी, पालखी थांबवा आता, पालखी थांबवा. आश्वरोडी येऊन दे पुढे. तुकाराम महाराज. हा, परत एकदा आता अश्वारूढ जो घोडा आहे याच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा या ठिकाणी. पालखी थांबवायचीच आहे, पळवायची नाही आता. हा, चला, परत रिंगण सोहळा सुरू होतोय. बोला पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. चला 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 लवकर.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. चला पळा लवकर, पळा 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 लवकर, पळा पळा पळा. टाळ्याच्या जयघोषामध्ये या रिंगण सोहळ्याचा अद्भुत असा अनुभव घ्यायचा आहे. सगळ्यांनी पांडुरंगाचं नामस्मरण करायचं आहे. पुन्हा एकदा मला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मला अनेक वेळा घ्यायचंय, अनेक रिंगण सोहळ्यामधलं अनेक अश्वारूढ या विठ्ठलाच्या हात लागलेला हा घोडा जो आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये आपल्या डिग्रजहून दाखल झाला आहे. आणि ही मुलं अक्षरशः या पंढरपूरचं पांडुरंगाचा या ठिकाणी वारकऱ्यांचा वेश परिधान करणारी मुलं या दिंडी सोहळ्यामध्ये. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चला जोरदार टाळ्या वाजवा रिंगण सोहळ्यासाठी, पालखी सोहळ्यासाठी. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा मध्ये वाजवा, टाळ टाळ वाजवा. चला अनेक अनेक येडकरा लवकर पळा पळा लवकर. चला जोरदार टाळ्या वाजवा रिंगण सोहळ्यासाठी. पालखीला ज्या पद्धतीनं पंढरपूरला या रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं जातं, त्याच पद्धतीनं या पालखीचं रिंगण सोहळा. थांबवा पालखी, पालखी थांबवा. हात वरती करा आपल्याला, जेणेकरून पंढरपूरच्या त्या पालखीजवळ जाता आलं नाही, पण प्रत्यक्ष या रिंगण सोहळ्याचा अनुभव आपल्याला आपल्या गावामध्ये घेता येतोय. थांबवा थांबवा थांबवा.